नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उद्या जी आपली एक्झाम होणार आहे त्यासाठी भूगोलाचा एक बूस्टर डोस इथे देणार आहोत सगळ्यांना, की ज्याच्यातून तुमचे भूगोलाचे जे फॅक्ट बेसवरती प्रश्न आहेत ते नक्कीच बरोबर येतील. आणि मला तरी वाटतं की ह्या लेक्चरमधून निश्चितच 3 ते 4 प्रश्न फिक्स येतील. ठीक आहे, सो व्यवस्थित लेक्चर करा, ऍटलिस्ट एवढं व्यवस्थित करा की एलिमिनेशन मेथड तरी तुम्हाला वापरता येईल. ओके, व्हेरी गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. चला सुरू करूया आपण लेक्चर. जस्ट एक इन्फॉर्मेशन की 2 तारखेपासून आपण Combined गटब आणि गटक पूर्व परीक्षेसाठी विजेता बॅच सुरू करतोय. 499 रुपये फी आहे या बॅचची. नोट्स आणि लाईव्ह लेक्चर यामध्ये रिव्हिजन पर्पजने असतील, तर नक्कीच Combined चे विद्यार्थी ही बॅच जॉईन करू शकतात. ऍप्लिकेशन आहे आपलं अभ्यास मित्र नावाचं, त्या ऍप्लिकेशन वरून ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्राम पेज सुद्धा फॉलो करायचं आहे, त्यावरती तुम्हाला अपडेट मिळत जातील. डिरेक्टली आपण लेक्चरला सुरुवात करूया आता. Very good afternoon. पहिल्यांदा आहे पठारांविषयी जोड्या लावायचा प्रश्न आपण बघतो, पठारांवरती विचारला जातो. सो कुठे कोणतं पठार आहे, तर कोलोराडोचं पठार जर आपण पाहिलं तर ते कुठे आहे? उत्तर अमेरिकेमध्ये आहे. जे काही आपलं रॉकी पर्वत आहे उत्तर अमेरिकेमध्ये, तर तिकडे आपल्याला बघायला मिळतो उत्तर अमेरिकेमध्ये. हे पर्वतपदीय असं पठार आहे. ठीक आहे, पिडमंट प्लॅट्यू असं म्हणतात. कोणत्या प्रकारचं आहे? पर्वतपदीय प्रकारचं आहे, पर्वताच्या पायथ्यालगत असणारा पठार आहे. त्याचबरोबर हे सर्वात विस्तीर्ण पठार आहे. कोलोराडो नदी या पठारावरून वाहते आणि तिने तिथे एक घळई तयार केलेली आहे. ती इतकी मोठी आहे की तिला निदरी असं म्हटलं जातं आणि तिचं नाव आहे ग्रँड कॅनियन. कुठे आहे ग्रँड कॅनियन? तर उत्तर अमेरिकेमध्ये कोलोराडो नदीने तयार केलेली निदरी बघायला मिळते. तसंच दुसरं आहे कोलंबियाचं पठार. कोलंबियाचं जे पठार आहे ते कुठे आहे? USA मध्ये आहे. अगेन USA च्या वायव्य भागामध्ये आहे. 1 लाख चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे आणि हे पठार लाव्हारस पसरून तयार झालेलं पठार आहे. कसलं पठार आहे? तर लावारस पसरून तयार झालेलं पठार आहे, ज्वालामुखीय पठार आहे, लक्षात ठेवायचं आहे. बलुचिस्तानचं पठार जर पाहिलं तर ते पाकिस्तानमध्ये आहे. पर्वतांतर्गत पठार आहे की सगळीकडून पर्वत आहे आणि पर्वताच्या मध्यभागी ते पठार आपल्याला बघायला मिळतं, that is बलुचिस्तानचं पठार. तिबेटचं ग्रीनलँडचं पठार एक आहे. ग्रीनलँडच्या पठाराविषयी पाहिलं तर ते हिमनदीच्या कार्यामुळे तयार झालेलं पठार आहे. त्यापुढे आपण बघितलं तर मेक्सिकोचं पठार अगेन इंटरमाउंटेन आंतरपर्वतीय पठार आहे, बलुचिस्तान सारखंच. ॲपलेशियन पठार जे आहे ते पर्वतपदीय स्वरूपाचं आहे, USA मध्येच आहे, पर्वताच्या पायथ्याशी असलेलं. स्कॉटलँड आणि वेल्सची पठारं जी आहेत ती ब्रिटिश याच्यामध्ये जर पाहिलं, बेटं पाहिली तर तिथली विस्तीर्ण अशी प्रकारची पठारे आहेत.
चीनमध्ये आपण जर पाहिलं तर चीनमध्ये लोएस पठार आहे. लोएस म्हणजे वाळूचा जो काही कण साचून जे मैदान तयार होतं त्याला लोएस म्हणतो. तो वाळूजन्य प्रकारचा पठार जे आहे ते चीनमध्ये बघायला मिळतं. आणि तिबेटचा पठार जगाचं छप्पर ज्याला म्हटलं जातं, तर एक सर्वात उंच आणि विस्तृत क्षेत्रफळाचं पठार आहे तिबेटचं पठार. तर अशा प्रकारे ही जी पठारं आहेत ती आपल्याला लक्षात ठेवायची आहेत, यावर जोड्या लावायचा प्रश्न आपल्याला विचारला जातो. पुढे बघा वाळवंटाविषयीची इन्फॉर्मेशन आपण बघूया. वाळवंटावरती कोणतं वाळवंट कुठे आहे, कोणत्या देशात आहे यावर आपल्याला प्रश्न विचारला जाईल. बाकी सर्व बॅचेस वगैरेच्या इन्फॉर्मेशन तुम्हाला ऍप्लिकेशनवर आणि कॉन्टॅक्ट नंबरवर मिळून जातील. बघा वाळवंटाविषयी जर पाहिलं तर सहारा वाळवंट जे आहे आफ्रिकेमध्ये आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण त्यातल्या त्यात लिबियन आणि नुबियन हे सहाराचाच पार्ट आहे. लिबियन डेझर्ट, नुबियन डेझर्ट हे लक्षात ठेवा. ट्रिपोलीची राजधानी लिबिया, सॉरी लिबियाची राजधानी ट्रिपोली, तर ते आपल्याला बघायला मिळतं. लिबियन नुबियन तिकडे आहेत उत्तर आफ्रिकेमध्ये. कलाहारी डेझर्ट जे आहे हे लक्षात ठेवायचे, उत्तर आफ्रिकेत आहे. तिथे स्टेटमेंट किंवा असं काही वन लाईनर दिला आणि दक्षिण आफ्रिका दिलं तर ठीक नाही करायचे. उत्तर आफ्रिकेमध्ये आहे कलाहारी वाळवंट, जिथे बुशमेन नावाची ट्राईब आपल्याला बघायला मिळते, जमाती आढळते. तकला मकान जे आहे ते चीनमध्ये, सिक्यांग प्रोव्हिन्स जे आहे चीनमधला त्यामध्ये आपल्याला तकला मकान वाळवंट बघायला मिळतं. Simpson, Stuart, Gibson, Barberton, Victoria, Great Sandy Desert हे सगळे कुठले आहेत? ऑस्ट्रेलियामधले वाळवंट आहेत. कुठले आहेत? ऑस्ट्रेलियामधले वाळवंट आहेत. त्याचबरोबर सौदी अरेबियामध्ये रब अली खाली, नाफूद, हमद हे वाळवंट आहेत. गोबीचं वाळवंट मंगोलिया आणि चीनच्या मध्ये आहे गोबीचं वाळवंट. या व्यतिरिक्त सोनोरॉन वाळवंट जे आहे, सोनोरॉन कुठे आहे? USA मध्ये आहे. कराकुम म्हणून कुठे आहे? मेक्सिकोमध्ये आहे. ठीक आहे. तसंच नामीब वाळवंट नामिबियामध्ये आहे. सोपं आहे, यावर येणार नाही प्रश्न. सोमाली वाळवंट सोमालियामध्ये आहे. थारचे वाळवंट आपल्याला माहिती आहे आपल्या भारतामध्ये कुठे आहे, तर राजस्थान साईडला. अटाकामा डेझर्ट लक्षात ठेवायचे, अटाकामा चिलीमध्ये, दक्षिण अमेरिकेमध्ये चिली नावाचा जो देश आहे त्याच्या उत्तर साईडला आहे. दस्त ए लूत जे आहे तर ते दस्त ए काबीर, दस्त ए लूत अशी जी नावं आहेत ते वाळवंट आपल्याला इराणमध्ये बघायला मिळतात. पूर्व इराणमध्ये दस्त ए लूत आहे आणि दस्त ए काबीर आपल्याला दक्षिण भागात इराणच्या बघायला मिळतं. पेंटागोनियन डेझर्ट जे आहे ते अर्जेंटिनामध्ये आहे. अगेन इम्पॉर्टंट, पेंटागोनियाचे वाळवंट कुठे आहे? अर्जेंटिनामध्ये आहे. मोजे, मोहबे, सेंचुरा, सिएरा नेवादा हे सगळे USA मधले काय आहेत? वाळवंट आपल्याला बघायला मिळतात. तर अशा प्रकारे कोणत्या देशात वाळवंट आहेत हे सुद्धा आपण पाहिले आणि ते वाळवंट कुठे आहे त्याच्या जोड्या लावायला प्रश्न विचारलं जातं.
नेक्स्ट एक इम्पॉर्टंट फॅक्च्युअल हे बघूया डेटा, तो म्हणजे आपला जो नदी आणि त्या नदी काठावरील शहरं. बघा नदी काठावरील शहरं बघत असताना आपण जगभरातील नद्या आणि शहरं बघतोय, जसं की पॅरिस हे सीन नदीच्या काठावरती आहे, बरोबर. जिनेवा हे रोन नदीच्या काठावरती आहे, रोन नदीच्या काठावरती आहे. बॉन शहर जे आहे राईन नदीच्या काठावरती आहे, बॉन शहर. कीव जे आहे युक्रेनची राजधानी निपर नदीच्या काठावरती आहे. लंडन हे शहर थेम्स नदीच्या काठावरती आहे, बरोबर. यावर जोड्या लावायला प्रश्न आला होता. व्हिएन्ना जे आहे तर ते ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना डॅन्युबे रिव्हरच्या काठावरती आहे. बगदाद हे शहर टायग्रिस नदीच्या काठावरती आहे, बरोबर. बगदाद राजधानी आहे इराकची. त्यानंतर न्यूयॉर्क हे शहर हडसन नदीच्या काठावरती आहे. रोम हे शहर टायबर नदीच्या काठावर आहे. बर्लिन हे शहर स्प्री नदीच्या काठावर आहे. कोलंबो हे शहर केलानी नदीच्या काठावर आहे. टोकियो अराकावा नदीच्या काठावर आणि वॉशिंग्टन पोटोमॅक नदीच्या काठावर आहे. तर ही नद्या आणि त्यांच्या काठावरील शहरं आपल्याला माहिती असली पाहिजे. ठीक आहे, इकडे अजून एक ओके पुढे बघूया आपण. जसं की रंगून जे आहे तर या रंगून हे शहर कुठे आहे? इरावती नदीच्या काठावर आहे. लिस्बन जे आहे ते टॅगस नदी काठावर, कैरो नाईल नदीच्या काठावरती आहे, हे लक्षात ठेवाल. आणि सिडनी हे डार्लिंग नदीच्या काठावरती ऑस्ट्रेलियामध्ये आहे. मॉस्को हे मास्कोवा नदीच्या काठावर असून सेंट लुईस हे मिसिसिपी नदीच्या काठावर आहे. अगेन एक इम्पॉर्टंट इथे ठरतं, सेंट लुईस लक्षात ठेवावं लागेल. लिव्हरपूल मर्सी नदीच्या काठावर असून मॉन्ट्रियल प्रोटोकॉल आपण ओझोन विषयी बघतो, ते मॉन्ट्रियल हे शहर सेंट लॉरेन्स नदीच्या काठावरती आहे. ठीक आहे, उत्तर अमेरिकेमध्ये. एवन नदीच्या काठावर ब्रिस्टल हे शहर आहे. तर अशा प्रकारे आपण नदी आणि त्यांच्या काठावर शहरं सुद्धा पाहिलेली आहेत. पुढे जाऊया. नेक्स्ट टॉपिक आहे तो म्हणजे आखात, गल्फ. यावर सुद्धा जोड्या लावायचा प्रश्न आपल्याला विचारला गेला आहे, तर पुन्हा रिपीट होऊ शकतो, म्हणून आपल्याला कोणता आखात कुठे आहे हे माहिती असलं पाहिजे. बेसिकली आखात म्हणजे काय, तर पाणी जिथे जमिनीच्या आतमध्ये शिरतं असं रिजन, त्याला आपण गल्फ किंवा आखात असं म्हणतो. तर ते आखात कोणत्या समुद्राशी रिलेटेड आहेत हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. जसं रिक्सचा आखात बाल्टिक समुद्राशी रिलेटेड आहे, बोस्नियाच्या आखात बाल्टिक समुद्राशी रिलेटेड आहे. त्यानंतर अलास्काचा आखात जे आहे ते पॅसिफिक महासागर, प्रशांत महासागराशी रिलेटेड आहे. फिनलँडच्या आखात सुद्धा बाल्टिक समुद्राशी रिलेटेड आहे. जिथे नॉर्वे, स्वीडन, फिनलँड वाले देश बघतो तिथे खाली बाल्टिक समुद्र आहे युरोपमध्ये. मन्नारच्या आखात हिंदी महासागराशी संबंधित आहे. पनामाच्या आखात पॅसिफिक महासागराशी संबंधित आहे. पनामा जे आहे उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका यांना जोडण्याचं काम करतं. मेक्सिकोच्या आखात अटलांटिक महासागरात आहे, हे लक्षात ठेवा. मेक्सिकोच्या आखात अटलांटिक मध्ये आहे, प्रशांत महासागरात नाहीये, गल्फ ऑफ मेक्सिको. ओमानच्या आखात कुठे आहे? अरबी समुद्रामध्ये आहे.
एडनचा आखात कुठे आहे? अरबी समुद्रामध्ये आहे. Gulf of Persia, Persian Gulf Hindi महासागरामध्ये आहे, इंडियन ओशन मध्ये आहे. सेंट लॉरेन्सचा आखात अटलांटिक महासागरामध्ये आहे. आणि अकाबाचे आखात जे आहे तांबडा समुद्र, रेड सीच्या इथे अकाबा, गल्फ ऑफ अकाबा बघावं मिळतं आपल्याला, सिनाई पेनिन्सुला आहे त्या रिजन मध्ये. टोनकिनचा आखात चिनी समुद्रामध्ये आहे. ठीक आहे, सो हे जे आखात आहेत ते आपल्याला थोडेसे इकडे बघावे लागतील, कारण जोड्या लावायचा प्रश्न बनतो. मग नेक्स्ट घेऊया आपण फॅक्ट, तो म्हणजे सरोवरे, लेक्स. जे जगभरातील सरोवरे आहेत त्यामध्ये कॅस्पियन समुद्र, नाव समुद्र आहे पण बघायला गेलं तर ते एक लेकच आहे, पण एवढा मोठा आहे की त्याला समुद्र असं नाव दिलंय. तर हे जे कॅस्पियन समुद्र आहे हे कुठे आहे? तर रशिया, कझाकिस्तान, इराण, तुर्कमेनिस्तान आणि अझरबैजान यांची बाउंड्री या कॅस्पियन समुद्राला लागून आहे. मग असा प्रश्न येऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या देशांची सीमा ही कॅस्पियन समुद्राला लागून आहे? तर कोणत्या देशांची? रशिया, कझाकिस्तान, रशियाची तर असणारच, ठीक आहे, त्यासोबत एक लक्षात ठेवा इराण, रशिया आणि इराण, त्या व्यतिरिक्त कझाकिस्तान, तुर्कमेनिस्तान, कझाकिस्तान, तुर्कमेनिस्तान आणि अझरबैजान. ठीक आहे, अझरबैजान. नेक्स्ट आहे सुपेरियर सरोवर, Superior Lake, Superior Lake Erie, Ontario, हे जे सगळे नाव आहेत ना, विनिपेग, ह्युरन, हे सगळे USA मधले लेक्स आहेत. यांना ग्रेट लेक्स असं पण म्हटलं जातं. सिंपल प्रश्न असाही येऊ शकतो, खालीलपैकी कोणती सरोवरे हे ग्रेट लेक्स मध्ये येतात? तर USA मध्ये अमेरिका आणि कॅनडाच्या बॉर्डरवर ही 5 सरोवर आपल्याला बघायला मिळतात. इरी, सुपेरियर, ओंटॅरिओ, विनिपेग आणि ह्युरन ही काय आहेत? लेक, ग्रेट लेक्सचे नावं आहेत, 5 तलावांची नावं आहेत, सरोवरांची नावं आहेत, ज्यामध्ये सुपेरियर हे सर्वात मोठं लेक आहे. नेक्स्ट जर तुम्ही पाहिलं तर एक आहे विक्टोरिया सरोवर. विक्टोरिया सरोवर जे आहे आफ्रिकेमध्ये युगांडा, केनिया आणि टांझानिया यांच्या बॉर्डरवरती आहे. तंगनायका सरोवर जे आहे ते टांझानिया, झांबिया आणि कांगो यांच्या बॉर्डरवर आहे. बैकाल लेक जे आहे ते लक्षात ठेवा रशियामधला आहे. मालावी लेक जे आहे ते मालावी देश आहे आफ्रिकेतला, दक्षिणेकडे थोडासा मालावी देश आहे आणि मोझांबिक त्यांच्यामध्ये आहे लेक मालावी. तर हे आपण जगभरातील जी सरोवरे आहेत ती सुद्धा इथे पाहिलेली आहेत. व्हेरी गुड आफ्टरनून सर्वांना. तर जागतिक सरोवरे लक्षात आली. आता काही जस्ट वेगवेगळी नावं आहेत भूमींना काही, जसं स्कॉटलँडला लँड ऑफ केक्स असं म्हटलं जातं, थायलंडला लँड ऑफ व्हाईट एलिफंट्स म्हटलं जातं, पांढऱ्या हत्तींची भूमी. त्यानंतर लँड ऑफ थाउजंड लेक्स कोणाला म्हटलं जातं? लँड ऑफ थाउजंड लेक्स फिनलँडला म्हटलं जातं. लँड ऑफ कॅनल्स नेदरलँडला म्हटलं जातं. लँड ऑफ मिडनाईट सन नॉर्वेला म्हटलं जातं, की नॉर्वेमध्ये मध्यरात्री सूर्य उगवतो.
कुठे आहे? ध्रुवीय रिजन मध्ये आहे. सो 6 महिने दिवस 6 महिने रात्रवाली कंडिशनचं ते तिकडे आलं. लँड ऑफ थंडरबोल्ट कोणाला म्हटलं जातं? भूतानला म्हटलं जातं. लँड ऑफ गोल्डन वूल ऑस्ट्रेलियाला म्हटलं जातं कांगारूमुळे. लँड ऑफ कांगारू पण ऑस्ट्रेलियाला म्हणतात. लँड ऑफ थाउजंड एलिफंट कोणाला म्हटलं जातं? बघा, लँड ऑफ व्हाईट एलिफंट थायलंडला म्हणतात. लँड ऑफ थाउजंड एलिफंट्स लाओसला म्हटलं जातं. तसंच लँड ऑफ गोल्डन फ्लीस सुद्धा ऑस्ट्रेलियाला, गोल्डन गोल्डन वाले लँड ऑफ ऑस्ट्रेलियाच आलं, हे लक्षात ठेवायचं. डन. तर इथे काही आपण भूमींची नावं सुद्धा पाहिली, म्हणजे जोड्या लावा चुकीची जोडीवाला जर प्रश्न बनला तर ते पण आपलं सॉर्ट होऊन जाईल. एक मध्ये लोकसंख्येची घनता आणि लोकसंख्येवर प्रश्न आला होता, तर लोकसंख्येच्या घनतेनुसार जर आपण पाहिलं तर पहिले 10 देश इथे आपण घेतले तर त्यामध्ये मोनॅकोची लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे, कारण की देश लहान आहे खूप, 15,255 चौरस किलोमीटर एवढे लोक तिथे राहतात. त्यानंतर सेकंड येतं सिंगापूर, मग बहरीन. सिंगापूर नंतर म्हणजे मोनॅकोची खूपच जास्त घनता आहे, सिंगापूर पण तुलनेने पाहिलं तर एका चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये 7,781 लोक राहतात. मग नंतर 1000 वगैरेवर येणार ते, 1681 बहरीन, माल्टामध्ये 1297, बांगलादेश 1119, बार्बाडोस जे आहे जिथे आता मॅच झाली होती, आपण जे world cup T20 world cup जिंकलो होतो, तर तिथलं ते 669 चौरस किलोमीटर, म्हणजे एका चौरस किलोमीटरमध्ये 669 लोक राहतात. ठीक आहे. त्यानंतर तैवान, मॉरिशस, सॅन मॅरिनो, दक्षिण कोरिया. तर आपल्याला हे इथे पहिले काही देश दिलेले आहेत, 10 देश जिथे एवढी लोकसंख्येची घनता आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. थोडंसं मग आपल्याला काय करावं लागेल, यांना जे काही सिक्वेन्सने लावायला लावतात तर हे लक्षात ठेवायचं की मोनॅको सर्वाधिक आहे. त्यानंतर टॉप 3 लक्षात ठेवायचे, मोनॅको, सिंगापूर आणि बहरीन. इथे कुठे पहिल्या 5-10 मध्ये भारत दिसतोय? नाहीये भारत. ठीक आहे. किंवा असं कोणतं एकदम जर पाहिलं तर बांगलादेश 5व्या क्रमांकावर येतो. ठीक आहे. एवढ्याचीच आपल्याला हेल्प होऊ शकते. एलिमिनेशन मेथड सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे प्रश्न सोडवण्यासाठी. पुढे जाऊ, आपल्याला ज्या काही जमाती आहेत त्या कोणत्या प्रदेशात आढळतात या सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर त्यामध्ये जर पाहिलं तर मसाई नावाची जमात केनिया, पूर्व आफ्रिकेमध्ये आढळते. एस्किमो नावाची जमात जी आहे ती कॅनडामध्ये ग्रीनलँड साईडला बघायला मिळते. तसंच पिग्मी नावाची जमात कांगो खोऱ्यामध्ये आढळते. रेड इंडियन उत्तर अमेरिकेतले आहेत. झुलू हे दक्षिण आफ्रिकेमध्ये नाताळ प्रांतामध्ये आपल्याला बघायला मिळतात. पापुआन्स पापुआ न्यूगिनिया. किर्गिज जे आहेत ते मध्य आशियामध्ये बघायला मिळते ही जमाती. बुशमेन ट्राईब कलाहारी वाळवंट उत्तर आफ्रिकेमध्ये. ठीक आहे, सो तिथे बोत्सवाना साईडला आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, तर या प्रकारे आपल्याला हे जमाती सुद्धा काय करायचे थोड्याफार लक्षात ठेवायचे. जसं हैदा जमात अमेरिकेची आहे, माओरी जमात न्यूझीलंडमध्ये, बोरो जमात ब्राझीलमध्ये, नागा नागालँड भारत आपल्याला माहितीच आहे, गाऊचो अर्जेंटिनामध्ये, सेमांग मलेशिया, युकाधीर सायबेरिया, आणि बहु अरब तसंच याकू टुंड्रा प्रदेश, याकू टुंड्रा प्रदेश. तर या काही जमाती इथे तुम्ही एकदा नजरेखालून घालू शकता. बघा या आजच्या लेक्चरचा फायदा हाच आहे की उद्या तुम्हाला फ्रेश फ्रेश आठवेल जे आज झालंय, म्हणून आज आपण फॅक्च्युअल गोष्टी बघतो. अदरवाईज तुम्हाला खूप डिटेलवाला अभ्यास आज करायचा नाही, क्विक क्विक फॅक्ट्स बघायचे आहेत. आता आपण वारे बघूया. वारे जे आहेत त्यावरती प्रश्न विचारला जातो, उबदार वारे कोणते किंवा थंड वारे कोणते, या व्यतिरिक्त ते कोणत्या प्रदेशावरून वाहतात. सो स्थानिक वाऱ्यांची नावं इथे दिलेली आहेत, ज्यामध्ये बोरा वारे जे आहेत यावर प्रश्न एकदा येऊन गेलाय. ॲड्रियाटिक समुद्र, ॲड्रियाटिक किनाऱ्यावरून वाहतात. बुरान वारे जे आहेत ते रशियाच्या इथून वाहतात. तसंच हे थंड वारे बघतोय आपण सुरुवातीला, बोरा बुरान थंड आहेत. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर पॅम्पराज म्हणतो आपण, पंपाज म्हणतो, तर ते ब्राझील अर्जेंटिनाच्या रिजन मधून वाहतात. बुस्टर न्यूझीलंड रिजन, ग्रेगेल जे आहेत ते माल्टा प्रदेशातून भूमध्य समुद्राच्या इथून वाहतात. क्रियाजेम वगैरे फार फार लक्षात ठेवायची गरज नाही, जेवढे चार हायलाइट केले तेवढे तरी आपल्याला माहिती असले पाहिजे. बाकी उष्ण वारे जे आहेत त्यामध्ये फॉन आल्प्स पर्वत युरोपमधून आणि चिनूक जे आहे ते रॉकी पर्वतावरून वाहतात, ठीक आहे, USA मध्ये. सो हे लक्षात ठेवा, फॉन आल्प्स आणि चिनूक कुठे, रॉकी पर्वत, दोन्हीही उबदार स्थानिक वारे आहेत. सिरोक्को कुठून वाहतात, इटलीमधून. खामसिन इजिप्तवरून, सिरोक्को इटली, खामसिन इजिप्त. काय आहेत, उबदार वारे आहेत. सँटा आना दक्षिण कॅलिफोर्निया, वर्गस दक्षिण आफ्रिका. सिमून जर पाहिले तर ते इराणमधून वाहतात सिमून, आणि ब्रिक फिल्डर ऑस्ट्रेलियामधून वाहतात. नॉर्वेस्टर लू भारतातून, त्याचबरोबर न्यूझीलंडमध्ये नॉर्वेस्टर आपल्याला बघायला मिळतात. सो अशा प्रकारे स्थानिक वारे, उबदार कोणते, उष्ण वारे कोणते आणि थंड वारे कोणते आणि ते कोणत्या प्रदेशातून वाहतात हे पण आपल्याला महत्वाचं ठरतं. पुढे जाऊया. आपल्याला बघा, मला असं स्ट्रॉंगली वाटतं की आयलँड्स वरती जे काही चॅनल्स आहेत किंवा जी बेटं आहेत त्यावर प्रश्न येणार आहे, ठीक आहे. सो प्रश्न जर येणार आहे तर थोड्याफार गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. जसं की आपण बघतो की आपले जे अंदमान निकोबार बेटे आहेत बंगालच्या उपसागरातील, तर अंदमान निकोबार बेटं सुरू व्हायच्या आधी एक कोको बेट आहे जे आपण म्यानमारला गिफ्ट केलंय, सो ते म्यानमारचं आहे आता. तर म्यानमार आणि उत्तर अंदमान यांना कोको चॅनल काय करतं, सेपरेट करतं. सो कोको चॅनल म्यानमार आणि कोणाच्या मध्ये आहे किंवा कोको आयलंड आणि कोणाच्या मध्ये आहे, उत्तर अंदमानच्या मध्ये आहे, हे लक्षात ठेवा. लहान अंदमान आणि मोठ्या अंदमान यांच्यामध्ये, लघु अंदमान आणि मोठे अंदमान यांच्यामध्ये डंकन बोळ, डंकन पास आहे, ठीक आहे, हे पण माहिती असू द्या. लहान आणि मोठं अंदमान यांच्यामध्ये डंकन बोळ आहे. अंदमानला निकोबार पासून कोण सेपरेट करतं, अंदमान बेटांचा समूह निकोबार पासून सेपरेट होतो, तो म्हणजे 10 डिग्री चॅनलने. कोणत्या चॅनलने, 10 डिग्री चॅनलने सेपरेट होतं, अगदी बरोबर. तसंच मिनिकॉयला लक्षद्वीप पासून विलग करणारा कोण आहे, तर मिनिकॉयला लक्षद्वीप पासून 9 डिग्री चॅनल सेपरेट करतं आणि मालदीवला मिनिकॉय पासून सेपरेट करतं 8 डिग्री चॅनल, हे लक्षात ठेवाल.
बघा, कार निकोबार आणि लिटल निकोबार यांच्या दरम्यान कोण आहे? तर निकोबारच्या इथे कार निकोबार आणि लिटल निकोबारच्या मध्ये सोम्ब्ररो चॅनल आहे. सोम्ब्ररो, ठीक आहे, सोम्ब्ररो चॅनल कुठे आहे? कार निकोबार आणि लिटल निकोबारच्या मध्ये आहे. लिटल निकोबार आणि ग्रेट निकोबारच्या मध्ये काय आहे? सेंट जॉर्ज चॅनल आहे लिटल निकोबार आणि ग्रेट निकोबारच्या मध्ये. आणि ग्रेट निकोबार आणि इंडोनेशिया यांच्यामध्ये आहे ग्रँड चॅनल किंवा ग्रेट चॅनल. ठीक आहे, तर हे थोडंसं आपल्याला बेटांमध्ये असणारे चॅनल्स किंवा पासेस लक्षात ठेवावे लागतील, कारण यावर प्रश्न येऊ शकतो. पुढे जाऊया. आपल्या भारतातील काही नद्या आणि त्यावर असलेले धबधबे सुद्धा महत्वाचे आहेत. जसं की चंबळ नदीवरती चुलिया नावाचा धबधबा आहे. नर्मदा नदीवरती दुग्धधारा, कपिलधारा, धुआधार नावाचा धबधबा आहे. इंद्रावती नदीवरती चित्रकूट नावाचा धबधबा आहे, ज्याला USAच्या नायगरा फॉल्सची उपमा दिलेली आहे. सो याला चित्रकूट धबधब्याला भारताचा नायगरा फॉल्स म्हटला जातो, जो इंद्रावती नदीवरती आहे. मच्छकुंड नदीवरती डुडुमा नावाचा धबधबा आहे. सुवर्णरेखा नदीवरती हुंडरू धबधबा आहे. मांडवी नदीवरती दूधसागर धबधबा आहे. तसंच घटप्रभा नदीवरती गोकाक धबधबा, शरावती नदीवरती जोग धबधबा, त्यालाच गिरसप्पा धबधबा म्हणतात, त्यालाच महात्मा गांधी सागर असं सुद्धा म्हटलं जातं. वराही नदीवरती कुंचिकल नावाचा धबधबा आहे. ठीक आहे, तर नद्या आणि त्यांच्यावरील धबधबे सुद्धा आपण इथे पाहिलेले आहेत. मग एक नद्या आणि त्यांच्या काठावरील शहरं आपण शेवटची बघून घेऊया. ठीक आहे, तर बघा, नदी आणि त्यांच्या काठावर असलेल्या शहरांमध्ये यमुना नदी जी आहे, या यमुना नदीच्या काठावरती आग्रा आणि नवी दिल्ली हे शहर आहे. तसंच ब्रह्मपुत्रा नदीच्या काठावरती दुब्रीगड, आसाममधलं गुवाहाटी आणि दुब्रीगड हे शहर आहेत. महानदीच्या काठावर कटक हे शहर आहे ओडिसामधलं. गोदावरी नदीच्या काठावर नाशिक, पैठण, राजमुंद्री हे ठिकाणं आहेत. कृष्णा नदीच्या काठावर विजयवाडा, कावेरी नदी काठावर मैसूर, श्रीरंगपट्टणम आणि तंजावर ही शहरं आहेत. ब्राह्मणी नदी काठावर रूरकेला, हिंडन नदीवरती गाझियाबाद, वैगई नदी काठावर मदुराई हे शहर असून साबरमती नदी काठावर अहमदाबाद, गांधीनगर, नर्मदा नदी काठावर भरूच आणि तापी नदी काठावर सुरत आहे. तापी नदी काठावर सुरत आहे, नर्मदे काठी भरूच आहे आणि साबरमती काठी अहमदाबाद, गांधीनगर आहेत. हे लक्षात ठेवा, कन्फ्यूज होत नाही तर इथे. ठीक आहे, तर अशा प्रकारे नदी आणि त्यांच्या काठावरील शहरं भारताच्या बाबतीत सुद्धा आपण पाहिलेली आहेत. तर आपण बऱ्यापैकी गोष्टी याआधी रिवाइज खूप वेळा केलेल्या आहेत. हा एक जाता जाता फायनल टच मला तुम्हाला द्यायचा होता. बाकी हिमालयातील रांगा ज्या आहेत काराकोरम, लडाख आणि झास्कर, मग बृहद हिमालय, मग तुमचं येणार लघु हिमालय. लघु हिमालयामध्ये मग तुमचं जम्मू काश्मीरमध्ये पीरपांजाल आहे, इकडे हिमाचल प्रदेशमध्ये धौलाधार रांगा आहेत आणि पुढे गेल्यावरती मसुरी, नागटिब्बा उत्तराखंडमध्ये आहे, नेपाळमध्ये महाभारत आहे, त्याच्या खाली शिवालिक आहे. शिवालिकमध्ये मग सर्वात दक्षिणेकडचं त्याच्या पायथ्याशी घासाची मैदानं आहेत, त्याला चोच म्हटलं जातं. ठीक आहे, त्याचबरोबर जर तुम्ही पाहिलं तर त्याला बुग्याल आणि पयार म्हणतात.
जसं जम्मू काश्मीरमध्ये मर्ग म्हणतात, उत्तराखंड साईडला त्याला बुग्याल आणि पयार म्हटलं जातं. शिवालिक आणि लघु हिमालयाच्या मध्ये दऱ्या आहेत, त्यांना डून्स म्हटलं जातं. डेहराडून, पाटली डून, कोटली डून बघतो आपण, ठीक आहे. आणि जे वरचं हिमालय आहे काराकोरम, लडाख, झास्करवालं, तर त्यामध्ये trans Himalaya, Tibetan Himalaya, backbone of high Asia ही त्याचे नावं आहेत. त्यात कैलास पर्वताचा सुद्धा समावेश होतो. हे काही फॅक्ट्स लक्षात ठेवाल, ठीक आहे, डन. सो अशा प्रकारे क्विक आपण काय केली, रिव्हिजन केली. पॉप्युलेशनचं लेक्चर ऑलरेडी अपलोड केलेलं आहे युट्यूबवरती, सो एकदा सर्च कराल मिळून जाईल, ठीक आहे. ही बॅच 2 तारखेपासून सुरू होतीये, तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता ऍप्लिकेशन थ्रू. सुरुवातीच्या काही विद्यार्थ्यांसाठी डिस्काउंट आहे Combined साठी. ऍप्लिकेशन डाउनलोड करा, लॉग इन करून तुम्ही त्यावर जी बॅच हवी ती जॉईन करू शकता. जो कॉन्टॅक्ट नंबर दिलाय त्यावर कॉल किंवा मेसेज करून तुमचे जे काही बॅच संबंधी डाऊट आहेत ते आपण क्लिअर करूया. सोबतच उद्याची एक्झाम देणाऱ्यांना ऑल the very best. 2-3 गोष्टी जाता जाता सांगेल. एक मी व्हिडिओ बनवलेलीच आहे मगाशी, जर कोणी पाहिली नसेल तर ती बघून घ्या की एक्झामला कसं टॅकल करायचं आपल्याला. शांत राहून पेपर सोडवा आणि चांगले मार्क्स येतील. आता घाबरू नका की भीती वाटते वगैरे, काही होणार नाही. उद्या पेपर द्यायचे आपल्याला फक्त आणि जे काय असेल ते नंतर बघून घ्यायचे, ठीक आहे. चलो, सो फार काही वाचत नका बसू नवीन, आपले एक करंटचं क्विक लेक्चर होईल तेवढं एक करा, इनफ आहे. करंटच करा आता, फार काही करत बसू नका. धन्यवाद, ऑल the very best. भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन लेक्चरमध्ये. धन्यवाद. PDF मिळून जाईल, ठीक आहे.